विश्वेषां पूर्वविश्वेषां देवानां विश्वेषां देवानां सर्वप्रदान विश्वेषां देवानां विधवानं विष्णुभ्यक्षस्व यो मया ददो देवता अहं तन्मान्यफलमोदामयाते सुवर्णपादाक्षयवटजाय विधवानं.
अध्यक्ष आहेत उपेंद्र आचार्यजी, यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला?
आपला अंतर्योग महालय जो अमावस्या कार्यक्रम आहे, हा भव्य महालय श्राद्ध व पितृऋणमुक्ती साधना असं जो नाव आहे. त्याच्या आधी दोन चार शब्द समजायला लागतील की महालय, महालय म्हणजे महा, महा म्हणजे मोठा, आलय म्हणजे घर. हे भव्य कुठलं तरी घर असतं आपल्या पितरांसाठी. कुठलं घर? तर आपण श्राद्ध करतो. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने आपल्या पितरांना आपण आवाहन करतो, त्यांची आठवण करतो आणि करतो काय तर पिंडदान. पिंड म्हणजे आपलं स्वतःचं मन, आपलं मन त्यांना आपण तेवढ्यापुरतं अर्पण करतो. त्यावेळेला आपण शुद्ध पवित्र साधना, ध्यान, ज्ञान घ्यायचं असतं, जे पितरांना पोचतं आणि त्याच्याने त्यांना मुक्ती मिळत असते. हे आपलं कार्यक्रम. त्याच्यामध्ये आपला हे एक दिवसाचा कार्यक्रम फक्त नाही, हे गेले 15 दिवसापासून आमच्याकडे शिबिर चालतं, ज्याच्यामध्ये आपण कठोपनिषद, गरुड पुराण, भगवद्गीता आणि विष्णू पुराण सारखे ग्रंथ विशेष डिकोडिंग करून शिकवले आहेत.
सर.